नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात मे सायंकाळचे सहा वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच नऊ तारखेला हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात कुठे पावसाची शक्यता राहील हाही अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. जसं अंदाजात वर्तवल्याप्रमाणे काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये मध्यम जोरदार वादळाचा पाऊस झाला. तसेच नाशिक, अहिल्यानगरचे भाग, पुण्याच्या घाटाकडील थोडेसे भाग, अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील घाटाकडील भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव पाऊस, गारपिटीच्या नोंदी झाल्या. त्यानंतर विदर्भाच्या पश्चिम भागात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिमपासून ते विदर्भात पूर्वेकडे नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत, यवतमाळपर्यंत पावसाच्या नोंदी झाल्यात. मराठवाड्यातही बीडच्या आसपास, परभणीच्या आसपास थोडासा पाऊस झाला. साताऱ्याच्या पूर्व भागांमध्ये, सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस झाला, पण या ठिकाणी त्याची नोंद झालेली नाहीये. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नव्हते, तरी सुद्धा रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान रत्नागिरीच्याही काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. सध्या जर पाहिलं तर पावसामुळे आणि वेगवान वाहणाऱ्या पश्चिमेकडून वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्रातील तापमान बरेचसं खाली आलेलं आहे. पुण्यात सदतीस पूर्णांक दोन, सातारा सदतीस पूर्णांक दोन, नाशिक पस्तीस पूर्णांक तीन, तर मुंबईच्या आसपासही पश्चिमी वाऱ्यांमुळे या ठिकाणी तापमान आधीपासूनच कमी आहे. राज्यात फक्त दोनच ठिकाणी तापमान चाळीस अंशाहून अधिक पाहायला मिळाले. एक अकोला चाळीस पूर्णांक तीन, सोलापूर चाळीस पूर्णांक दोन, बाकी धाराशिव, लातूर चाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. विदर्भही थोडासा थंड झालेला आहे, कारण पावसाचा प्रभाव आहे हा. आणि येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा राज्यात विशेष मोठ्या तापमानात वाढ होताना दिसत नाही. तापमान नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. कारण आहे चक्राकार वारे अजूनही राजस्थान, मध्य प्रदेशवरती आहेत. पश्चिमी आवर्तही त्याच्या शेजारी आहे. ट्रप रेखा तिथून खाली आली आहे. अरबी समुद्रातून वेगवान वारे वाहत आहेत आणि या वा वेगवान वाऱ्यांमुळे आणि पावसामुळेच राज्यातील तापमान घसरलेलं आहे. सध्या या सिस्टमच्या प्रभावाने राज्यात पाऊस सक्रिय आहे. तुम्ही जर पाहिलं महाराष्ट्राला सॅटेलाईट इमेजमध्ये जवळून तर दिसेल की मुंबई, ठाणे, पालघरच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. रायगडच्या उत्तर भागांमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत. बीड, बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा थोडेफार पावसाचे ढग दाटलेत. बाकी जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, वाशिमकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. सोलापूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. पुण्याच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, पण मात्र या ढगाळ वातावरणापासून पावसाची शक्यता सध्या नाही.
जर आपण पाहिलं रात्रीची शक्यता तर पालघर जिल्ह्यातील जवळपास सर्व तालुके म्हणजे तलासरी, डहाणू, पालघरपासून वसईपर्यंत पावसाची शक्यता आहे. वाडा असेल, जव्हार असेल, मो मोखाडा असेल, विक्रमगड असेल, पावसाचा अंदाज आहे. शहापूरमध्ये पावसाची शक्यता इकडे ठाण्यातील मुरबाड असेल, कल्याण डोंबिवलीचा भाग असेल, सगळीकडे पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. मुंबई शहर, उपनगर, ठाण्याच्या या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे किंवा या ठिकाणी पाऊस पडतोय, मान्सूनसारखी स्थिती दिसते. आणि यातीलच काही ढग घाटाकडे सुद्धा, नाशिकचा इगतपुरी, त्र्यंबकेश्वरच्या घाटाकडील भागांमध्ये जोरदार पाऊस, अकोले घाटाकडे थोडासा चांगलाच पाऊस आहे. जुन्नर, आंबेगावच्या घाटाकडील भागांमध्ये चांगल्या पाऊस सरी या पाहायला मिळत आहेत या सिस्टमच्या प्रभावाने. तसेच बीडमध्ये पाहिलं तर बीडच्या काही भागांमध्ये आजही थोडासा पाऊस झालेला आहे, मात्र आता ढगाळ हवामान, त्याची तीव्रता ओसरत चाललेली आहे, त्यामुळे विशेष मोठा पाऊस नाही. एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब. ही स्थिती बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील ढगांसाठी आहे की इथे इथेही तीव्र पावसाचे ढग नाहीत. थोडासा पाऊस बुलढाणा, अकोला, अमरावतीकडे रात्री अपेक्षित आहे. वाशिमच्या एक दुसऱ्या भागांमध्ये, खास करून उत्तरेकडील भागांमध्ये थोड्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. विशेष मोठा पाऊस याही ठिकाणी अपेक्षित नाही. इकडे बेळगावचा भाग पाहिला तर बेळगावच्या पूर्व भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. विजापूरकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे, मात्र यातही पावसाचा अंदाज नाही. फक्त बेळगावच्या पूर्व भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, थोड्याफार प्रमाणात आहे. गोव्यात पावसाचा अंदाज नाही आहे. तसेच रायगडच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस होईल, खास करून उत्तरेकडील अलिबाग, पनवेलच्या आसपास, नवी मुंबईच्या आसपास पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या पावसाची तीव्रता थोडीशी असेल तरीही पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, ठाणे पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव याही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या राहतीलच. त्यासोबतच अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, सांगली, सोलापूरचे एक दुसरे भाग, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या पट्ट्यामध्ये स्थानिक ढग एखाद्या ठिकाणी तयार झाला तर थोडासा पाऊस अपेक्षित आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये दक्षिणेकडे थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. चंद्रपूरकडे स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा पाऊस अपेक्षित आहे, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, नांदेड, धाराशिवपर्यंतही विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. तरीही एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला तर पाऊस होऊ शकतो, अन्यथा नाहीच. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे, गो गोवाकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. पुणे, सातारा, मध्यवर्ती भाग, कोल्हापूर याही ठिकाणी पावसाचा अंदाज नाही.
तसेच जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या कोकणातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. तर सिंधुदुर्गकडे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. याही ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तर जालना, परभणी, हिंगोली, बीड या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. विदर्भातील जर पाहिलं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये विदर्भात पावसाचे इशारे नाहीत. त्यानंतर नऊ तारखेचं पाहिलं तर विदर्भात अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि इकडे उत्तर महाराष्ट्रात नंदुरबारकडे वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर राहिलेला भाग जळगाव, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी इतर ठिकाणी पावसाचे इशारे नाहीत. आणि राज्यात पुढील काही दिवसही पाऊस टिकून राहण्याची शक्यता I M D G F S मॉडेलनुसार दिसत आहे. तापमानाचं जर पाहिलं तर मध्य महाराष्ट्र थंडच राहील, कोकणही थंड राहील. तापमान चौतीस छत्तीस, काही ठिकाणी तीस बत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मराठवाडा ही तुलनेने थंड चौतीस ते छत्तीस, मराठवाड्याच्या पूर्व भागांमध्ये छत्तीस ते अडतीस, विदर्भाच्या उत्तर भागांमध्ये चौतीस ते छत्तीस, तर दक्षिण भागांमध्ये छत्तीस ते अडतीस, तर चंद्रपूरमध्ये अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.